उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत भारतीय यांना ताकीद द्यावी, अन्यथा राज्यातील शंभूप्रेमी त्यांच्या कुत्र्याला देवेंद्र नरेंद्र नाव देतील, असा इशारा सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी दिलाय.
भाजपचे नेते श्रीकांत भारतीय यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवर स्वतःसोबत एका कुत्र्याचा फोटो पोस्ट केला आहे. त्यावर श्रीकांत भारतीय असं म्हणतात की निवडणुकीच्या व्यवस्थापनाची धावपळ, कधी पुणे तर अचानक संभाजीनगर तर लगेच हिंगोली आणि ठाणे. निवडणुकीचा काळ हा असाच. पण गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर घरी एक पाहुणा उतरला थेट पटियाला पंजाबमधून. शंभू, होय शंभूच. आणि 24 तासात आलेल्या या पाहुण्यानं अख्खं घर व्यापून टाकलं आणि घरच्या चौघात एक पाचवा आला, शंभूचं स्वागत. श्रीकांत भारतीय यांची ही पोस्ट समाजमाध्यमांवर व्हायरल झाल्यामुळं सोलापुरातील सकल मराठा समाज संतप्त झाला असून सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत भारतीय यांना ताकीद द्यावी, पोस्ट डिलीट करावी, अन्यथा राज्यातील शंभूप्रेमी त्यांच्या कुत्र्याला देवेंद्र नरेंद्र नाव दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी आमदार श्रीकांत भारतीय यांनी फेसबुकला एक पोस्ट केली आहे. निवडणुकीच्या धावपळीतून त्यांना वेळ मिळाला आणि त्यांनी पंजाबवरून पटियाला या शहरातून एक कुत्रं मागवलं आणि त्या कुत्र्याचं नाव काय दिलंय? शंभू महादेव. शंभू शंभू हे दोघांचं नाव आहे फक्त, एक शंकर महादेवाचं, दुसरं शिवपुत्र संभाजी महाराजांचं. तुम्हाला मराठा समाज या इलेक्शनमध्ये कुठं काउंट करणं आहे, तुम्हाला ठिकठिकाणी जॉब विचारलाय सत्ताधाऱ्यांना, म्हणून तुम्ही मराठा समाजाला काय बोलू शकत नाही. पण मराठा समाजाला डायव्हर्ट करण्यासाठी त्यांचे जे शक्तिस्थान आहे छत्रपती संभाजी महाराज, त्यांना अशा प्रकारे अवहेलना करून ज्या प्रकारे तुम्ही आज फेसबुकला पोस्ट केली त्याचा सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो. देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या या श्रीकांत भारतीला ताकीद द्या, लवकरात लवकर ती पोस्ट डिलीट कर आणि कुत्र्याचं नाव बदल, अन्यथा महाराष्ट्रातले शंभूप्रेमी सगळ्या कुत्र्याला देवेंद्र आणि नरेंद्रचं नाव दिल्याशिवाय शांत बसणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.